कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री भगवती देवीचा जलाभिषेक व महाआरती सोहळा थाटात संपन्न. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त खानदेशासह विविध प्रांतातून कावडीच्या माध्यमातून आणलेल्या जलाने श्री भगवती देवीचा जलाभिषेक सोमवारी सायंकाळी 7 वाजता पुरोहितांच्या मंत्रोच्चारात सुरू झाला. मध्यरात्री 12 वाजता देवीची साज शृंगार आरती व महाआरती पार पडली. या सोहळ्याच्या निमित्ताने तृतीयपंथीयांचा पारंपरिक छबिना उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजता पंचामृत महापूजेनंतर तळोदा येथील आई सप्तशृंगी सेवा समितीच्या वतीने देवी चिंतामणी रंगाचे भरजरी वस्त्र नेसविण्यात आले. यावेळी महामंडलेश्वर ममता नंदगिरी यांनी काकड आरती केली. दुपारच्या सत्रात सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी, अभिनेते मिलिंद गुणाजी आणि टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव यांनी देवीचे दर्शन घेतले. शिवालय तलाव परिसरातून छबिना मिरवणूकही काढण्यात आली. सायंकाळी देवीच्या मूर्तीवर विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक पंचामृत जलाभिषेक करण्यात आला. विसरवाडी येथील श्री शनेश्वर पदयात्रेच्या वतीने देवीस गुलाबी रंगाचे भरजरी वस्त्र अर्पण करण्यात आले. यावेळी श्री भगवती देवी सोन्याचे मंगळसूत्र, मयूरहार, नथ, कर्णफुले, पाऊल तसेच चांदीचा मुकुट व कमरपट्टा अशा दागिन्यांनी अलंकृत करण्यात आले. कार्यक्रमाला ट्रस्ट विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, मंदिर विभाग प्रमुख विश्वनाथ बर्डे, सुनील कासार उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमाची सविस्तर माहिती श्री भगवती देवी ट्रस्टचे कर्मचारी राजेंद्र पवार यांनी थेट गडावरून S9TV न्यूजला दिली. S9TV न्यूजसाठी शरद पवार, वणी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.